नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शांत राहून स्वतःची रिस्पेक्ट वाढवणे म्हणजे आतून मजबूत, समजदार आणि स्थिर होणे. आजच्या व्हिडिओमध्ये 20 असे सोपे पण खूप प्रभावी उपाय दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे कमी उपलब्ध राहा. सगळ्यांसाठी सतत उपलब्ध राहू नका. जेव्हा तुम्ही स्वतःचा वेळ महत्त्वाचा समजता तेव्हाच इतरही तसाच आदर करतात. दुसरी गोष्ट म्हणजे अनावश्यक स्पष्टीकरण देणे आजच बंद करा. प्रत्येक गोष्टीसाठी स्पष्टीकरण देणे म्हणजे स्वतःची किंमत कमी करणे. शांतपणे फक्त एवढंच म्हणा, हेच माझे ठरलेले निर्णय आहेत, मला याच पद्धतीने योग्य वाटतं, अशा प्रकारे तुम्ही बोलू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर जास्त उघडपणे बोलणे कमी करा. ज्यांचं वैयक्तिक जीवन जास्त प्रायव्हेट असतं त्यांच्याकडे लोक जास्त महत्त्व देतात. शांत राहणारे लोक नेहमी स्ट्रॉंग मानले जातात. चौथी गोष्ट म्हणजे तुमचा बोलण्याचा वेग कमी ठेवा. हळू, सुसंगत आणि शांत आवाज हे पर्सनॅलिटीमध्ये भारी प्रभाव टाकतं आणि इतर तुमचं बोलणं लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात करतात. पाचवी गोष्ट म्हणजे सतत स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. जो स्वतःला शांत ठेवतो त्याला सिद्ध करण्याची अजिबातच गरज भासत नाही. सहावी गोष्ट म्हणजे तुमचा शांत स्वभाव लोकांच्या मूडवर अवलंबून नसावा. कुणी रागात आहे, कुणी टोचून बोलत आहे, तरीही तुमचा टोन आणि बिहेवियर शांत हे लोकांना सांगतं की या व्यक्तींना डिस्टर्ब करता येणार नाही, याची किंमत जास्त आहे. सातवी गोष्ट म्हणजे जिथं किंमत नाही तिथे स्वतःला कधीही टाकू नका. सगळ्या ठिकाणी स्वतःला फिट करण्याचा प्रयत्न जबरदस्ती कधीही करू नका. तुमची किंमत तुम्ही ठरवता, इतर लोक नाही. आठवी गोष्ट म्हणजे शांतपणे पण डोळ्यात डोळे घालून बोला. हे एक पॉवरफुल वेपन आहे. राग न करता, चिडून न बोलता, फक्त शांतपणे डोळ्यात डोळे घालून पाहिलं की लोक नॅचरली मॅच्युअर समजतात. नववी गोष्ट म्हणजे तुमचे निर्णय स्वतः घ्या. कुणाच्या दबावाखाली किंवा भीतीपोटी निर्णय कधीही घेऊ नका. शांत मनाने विचार करून घेतलेले निर्णय लोकांना तुमची स्थिरता दाखवतात आणि आपोआपच तुमची रिस्पेक्ट वाढायला सुरुवात होते. दहावी गोष्ट म्हणजे नेहमी प्रतिक्रियेशिवाय निरीक्षण करायला सुरुवात करा. कधीकधी लोक स्वतः चुकीचे दिसतात. तुम्ही शांत राहिलात की त्यांचे शब्द त्यांच्याच विरोधात जातात. त्यामुळे तुम्ही शांत राहा, काहीही बोलू नका.
11वी गोष्ट म्हणजे कमी बोलून जास्त ऐका. लोकांना एनर्जी वाया घालवणारे नाही तर समजून घेणारे लोक जास्त आवडतात. तुमची मॅच्युरिटी दिसते आणि यामुळे रिस्पेक्ट नैसर्गिकपणे वाढतो. तुम्हाला काहीही करायची गरज नाही. 12वी गोष्ट म्हणजे सीमारेखा म्हणजेच बाउंड्री स्पष्ट ठेवा. शांतपणे पण ठाम बोलणं. मी हा टोन स्वीकारणार नाही, ही गोष्ट मला योग्य वाटत नाही, आता मी यात सहभागी होणार नाही, अशा प्रकारे तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता. 13वी गोष्ट म्हणजे अनावश्यक वाद टाळा. भांडणात उतरलं की स्वतःची प्रतिष्ठा कमी होते. शांतपणे मला वाद नको, पण माझे विचार स्पष्ट आहेत असे म्हटल्याने लोक तुमचा आदर ठेवतात. 14वी गोष्ट म्हणजे शांत राहण्याचा अर्थ कमजोरी नाही. उत्तर देण्याचा योग्य वेळ निवडा. प्रत्येक गोष्टीला लगेच प्रतिक्रिया देऊ नका. जेव्हा आपण शांत राहतो तेव्हा आपण परिस्थितीवर नियंत्रण ठेवत असतो. हेच इतरांना तुमची किंमत दाखवते. 15वी गोष्ट म्हणजे शांत राहणे म्हणजे आपली ऊर्जा सेव्ह करणे. प्रत्येक छोटी गोष्ट मनावर घेत बसत जाऊ नका. जिथे किंमत नाही तिथे प्रतिक्रिया कधीही देऊ नका. हे माणसाची सर्वात मोठी ताकद आहे. 16वी गोष्ट म्हणजे भावनेतून नाही, विचारातून प्रतिक्रिया द्या. शांत राहणे म्हणजे भावना लपवणे नव्हे, त्यावर नियंत्रण ठेवणे होय. अशा वेळी तुमचे निर्णय स्मार्ट आणि स्टेबल दिसतात. 17वी गोष्ट म्हणजे लोकांच्या नको त्या टिप्पणींना मोल देऊ नका. काही वाक्य शांतपणे वापरू शकता. ठीक आहे, तुमचा विचार तुम्हाला मान्य, मी माझ्या पद्धतीने पाहते किंवा पाहतो, मला हे पर्सनली घ्यायचं नाही. हे बोलून तुम्ही शांत राहता आणि तितका स्ट्रॉंग मॅसेज समोरच्याला देता. 18वी गोष्ट म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज शांत पण आत्मविश्वासू ठेवा. सरळ उभे राहणे, डोळ्यात डोळे पाहून बोलणे, अनावश्यक हसू चिडणे टाळणे, हे सगळं सायलेंटली रिस्पेक्ट वाढण्यास मदत होते. 19 म्हणजे स्वतःशी शांत राहा. सेल्फ रिस्पेक्ट आतून सुरू होते. स्वतःवर टीका कमी करत राहा. स्वतःला वेळ द्या. आवडीचे काम करायला सुरुवात करा. स्वतःला चांगले वाटले की इतरही तुम्हाला महत्त्व देतात. सगळ्यात शेवटची आणि 20वी म्हणजे तुमचा शांतपणा उद्देश पूर्ण ठेवा. फक्त शांत राहण्याकरिता शांत नाही, स्वतःचा मूल्य वाढवण्यासाठी, मन स्थिर ठेवण्यासाठी आणि परिस्थिती समजवण्यासाठी शांत राहा. या 20 स्टेप्स तुम्हाला तुमची रिस्पेक्ट वाढवण्यासाठी नक्कीच मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.